स्वागत आहे मित्रांनो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Prem Kavya. आणि मित्रांनो, आज आपल्याला कविता आलेली आहे धनराज होवाळ यांची आणि कवितेचं शीर्षक आहे प्रेमांकुर. तर मित्रांनो, कवितेला आधी सुरुवात करूया आणि बाकी पुढे बोलूया. खूप प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, पण सखे तुला विसरणं कधी जमलंच नाही. खूप प्रयत्न केला पण सखे तुला विसरणं कधी जमलंच नाही. तुझ्याशिवाय इतर कुणाचा विचार मनात कधी आलाच नाही. तुझ्याशिवाय इतर कुणाचा विचार मनात कधी आलाच नाही. नजरेत सुद्धा तू अन विचारात सुद्धा तूच आहेस. नजरेत सुद्धा तू अन विचारात सुद्धा तूच आहेस. हृदयात माझ्या तू अन जीवनात फक्त तूच आहेस. तुझी आठवण काढून वेड्यासारखा मी हसतो. तुझी आठवण काढून वेड्यासारखा मी हसतो. सगळीकडे तुला पाहून, सगळीकडे तुला पाहून स्वतःच स्वतःला फसतो. तुझ्याशी बोलण्यासाठी खूप झटपटत असतो. तुझ्याशी बोलण्यासाठी खूप झटपटत असतो. कॉल लागत नाही म्हणून फेसबुकवर झटपटत असतो. तरीसुद्धा तरीसुद्धा माझे प्रेम तुला खोटे नाटे वाटते. तरीसुद्धा माझे प्रेम तुला खोटे नाटे वाटते. तुझ्या विना प्रत्येक क्षणाला, तुझ्या विना प्रत्येक क्षणाला अश्रू माझ्या डोळ्यात दाटते. कधीतरी तो दिवस येईल, बघा, कधीतरी तो दिवस येईल जेव्हा तू माझ्या प्रेमात पडेल. कधीतरी तो दिवस येईल जेव्हा तू माझ्या प्रेमात पडेल. खूप आतुरतेने वाट पाहतोय, खूप आतुरतेने वाट पाहतोय जेव्हा आपला प्रेमांकुर घडेल. खूप आतुरतेने वाट पाहतोय जेव्हा आपला प्रेमांकुर घडेल, जेव्हा आपला प्रेमांकुर घडेल. तर मित्रांनो, मला कविता ही खूप प्रचंड आवडलेली आणि अर्थात तुम्हाला देखील आवडली असेल. कवितेची रचना अप्रतिम सुंदररित्या पार पाडलेली आहे धनराज होवाळ यांनी, तर त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कविता कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या परिवारामध्ये सामील व्हा. आणि तुमच्याही काही कविता असतील तर मला मेल करा किंवा मेसेजेस करा, मी तुमच्या नावासह ते प्रदर्शित करेल. तर चला भेटूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये.